निश्चितच तुम्ही बघाल, बहुसंख्य लोक संख्येने नागरिक आमच्याबरोबर प्रचारासाठी उतरलेले आहेत. खोपोलीच्या कुठल्याही वॉर्डमध्ये जा, 1 नंबर वॉर्डपासून 15 नंबर वॉर्डपर्यंत तुम्ही जर बघाल तर सर्व नागरिक हे विकासाच्या बरोबर, म्हणजे आमदार महेंद्र शेठ थोरवे साहेब आणि आमचे जे नगराध्यक्षाचे उमेदवार आहेत कुलदीपजी शेंडे यांच्याबरोबर आणि शिवसेना, भाजप आणि RPI युतीबरोबर बहुसंख्य नागरिक रोडवर स्वतःहून प्रतिसाद देत उतरत आहेत. गेली 15-20 वर्षाचा इतिहास पाहता निश्चितच ज्या प्रकारे आमदार साहेबांनी या शहरामध्ये विकास कामं केलेली आहेत, त्यांच्या माध्यमातून जो निधी आलेला आहे आणि जे चेहरे आमच्या खोपोली शहरातले युतीच्या माध्यमातून दिलेले आहेत, त्या चेहऱ्यांकडे बघून निश्चितच आम्हाला वाटतं की आमचा बहुसंख्य संख्येने आम्ही सत्तेमध्ये येणार आहोत. विरोधी पक्षाचे उमेदवार असतील ते त्यांचं काम करतात, आम्ही आमचं काम करत आहोत. आम्हाला आमचा उमेदवार निवडून येण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. त्यांना त्यांच्या निवडणुकीसाठी शुभेच्छा, पण निश्चितच विजय हा आमचा असणार आहे आणि शिवसेनेचा भगवा हा खोपोली नगरपालिकेवर फडकणार आहे हे निश्चितच आहे.